आम्ही जातो तुझी कृपा द्यावी.
आज पंढरपूरमध्ये स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अस्थिकलशाचं दर्शन अनेक मान्यवरांनी घेतलं.
वाढ वेळ झाला उभा पांडुरंग, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावितो.
माजी आमदार प्रशांतराव परिचारक, माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, भगीरथ भालके, समाधान काळे तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी, अनेक पंढरपूरकर, आजी माजी नगरसेवक, विविध संघटनांचे पदाधिकारी, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, मराठा क्रांती मोर्चाचे रामभाऊ गायकवाड, राष्ट्रवादीचे नेते नागेशदादा फाटे, श्रीकांत शिंदे, संदीप मांडवे, सुधीर आबा भोसले, नगरसेवक नागेश काका भोसले, लक्ष्मणराव पापरकर, अर्बन बँकेचे चेअरमन सतीश मुळे, प्रणव परिचारक, मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे, उपनगराध्यक्ष महादेव धोत्रे, श्याम गोगाव, किरण घाडगे, आदित्य फत्तेपूरकर, संग्राम अभ्यंकर, तम्मा घोडके, समाजसेवक गणेश अंकुशराव, तानाजी मोरे यांच्यासह पंढरपूर क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळींनी यावेळी अजितदादा पवार यांच्या अस्थिकलशाचं दर्शन घेतलं. यानंतर चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये या अस्थिकलशाचं पूजन राष्ट्रवादीचे नेते श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते तसेच माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर विधिवत या अस्थिकलशाचं विसर्जन पवित्र चंद्रभागेमध्ये करण्यात आलं. बघा यावेळची काही क्षणचित्रे.
पंढरपूर येथील चंद्रभागा नदीमध्ये विसर्जन करण्यासाठी निघालेले आहे.
शांती मिळावी या दृष्टीने सर तुम्हाला शांत करणं भाग आहे तुम्हाला. सिद्धो वरदान परिचय गंगे जमुने गोदावरी सरस्वती नर्मदा नर्मदा सिंधू सिंधू कावेरी जले नमः नमः सुचंदनम सुचंदनम.
अमर रहे, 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 अमर रहे.